माझ्याकडे दुपारच्या भाज्यांपैकी थोडीशी वालाच्या शेंगाची भाजी आणि थोडीशी वांग्याची भाजी उरलेली होती, तर या दोन्ही भाज्या मी एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण ज्वारीचं पीठ ॲड करणार आहोत. तर एक कप जवळजवळ ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ आणि त्यासोबतच वन फोर्थ कप जे आहे ते बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे आपले जे thalipith असतात ते खुसखुशीत होतात. आता यानंतर कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतला आहे. एक मीडियम साईजचा कांदा ॲड केलेला आहे आणि त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरच्या या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण ॲड केल्यात. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता बाकीचे कोरडे मसाले ॲड करूयात. तर या ठिकाणी मी एक टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत, त्यानंतर एक टेबलस्पून धणेपूड घेतलेली आहे, एक टीस्पून हळद घेतली आहे आणि एक टीस्पून जो आहे तो ओवा घेतलेला आहे. हे सर्व आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. तर बघा, भाज्यांमध्ये ऑलरेडी मीठ ॲड केलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसंच ॲड करायचं आहे. पूर्ण आपलं पीठ मळून झाल्यानंतर त्याची चव घेऊन बघायची आहे आणि गरज पडेल तेव्हाच आपण त्यानंतर मीठ ॲड करणार आहोत. आता आपल्याला हे सर्व जे आहे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, पाणी न ॲड करता आधी भाज्या ज्या आहेत त्या या सर्व पिठामध्ये चांगल्या कुस्करून बारीक करून घ्यायच्या आहेत. थालपिठामध्ये या ज्या भाज्या आहेत या थोड्याही दिसत नाहीत किंवा अंदाजही येत नाही की थालपिठामध्ये आपण या भाज्या ज्या आहेत त्या ॲड केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं या भाज्या ज्या आहेत पिठामध्ये चांगल्या कुस्करून घ्यायच्यात. थोडं थोडं पाणी आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचं आहे आणि आपल्याला कणकेचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर गोळा बनताना देखील आपल्याला हे चांगलं कुस्करायचं आहे, म्हणजे भाज्या ह्या चांगल्या त्याच्यामध्ये मॅश होतील. आता बघा, या ठिकाणी थालपिठांचं जशा पद्धतीनं पीठ असतं त्या पद्धतीचं पीठ या ठिकाणी मी मळून घेतलेलं आहे. आपल्या बाउलला साईडला लागलेलं जे पीठ आहे तर ते पण एका स्पॅच्युलाच्या सहाय्याने मी काढून घेतलेलं आहे. आता आपण thalipith थापून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी हे थालपिठांचं आपलं कणिक आहे, यामध्ये आरामशीर तीन thalipith आपले होणार आहेत. तर आता यासाठी एक तवा घ्यायचा आहे. तव्याला खाली सर्वात आधी तेल लावून घ्यायचे. तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. तर मी एक चमचा तेल ॲड केले आणि एक चमचा तूप ॲड केले. तेल आणि तूप तव्याला सगळीकडे चांगलं पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला जेवढ्या आकाराचं thalipith थापायचे तेवढा गोळा घ्यायचा आहे. हाताने त्याला आधी गोलाकार द्यायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हाताने अशा पद्धतीनं प्रेस करून त्याला छोट्या पुरीचा आकार द्यायचा आहे. तव्यावरती आपल्याला हे ठेवायचं आहे आणि बोटांना पाणी लावून आपल्याला हे thalipith चांगलं गोलाकार थापून घ्यायचं आहे. आपला तवा हा थंड आहे, त्यामुळे thalipith थापायला काहीही प्रॉब्लेम येत नाही. यावरती थोडेसे तीळ ॲड करायचे आहेत. तीळ एकदम छान लागतात आणि तीळ देखील आपल्याला हे बोटाने चांगले पसरून घ्यायचे आहेत आणि सगळीकडून thalipith आपल्याला असं छान एकसारखं बोटाने थापून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही thalipith या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला कुठंही या ठिकाणी वालाच्या शेंगा किंवा वांग्याचा थोडाही भाग दिसणार नाही. त्यामुळे मुलांसाठी जी आहे ही अत्यंत छान आणि अशी चांगली रेसिपी आहे की ज्यामध्ये आपण मुलांना भाज्या ज्या आहेत त्या खाऊ घालू शकतो.
की त्यांना कळणार देखील नाही की यामध्ये आपण कोणत्या भाज्या ॲड केलेल्या आहेत. तर बघा या ठिकाणी thalipith अशा पद्धतीनं थापलंय आणि आता हे चांगलं भाजून निघावं तर यासाठी याला आपण अशा पद्धतीनं मध्ये होल करणार आहोत. चार ते पाच आपल्याला या ठिकाणी होल करायचे आहेत, म्हणजे thalipith हे चांगलं खरपूस भाजून होईल. यानंतर थोडासा थालपिठाच्या पिठाचा आपल्याला गोळा घेऊन आपल्याला त्याला अशा पद्धतीनं लंबाकार अशा पद्धतीनं आपल्याला त्याला थोडंसं शिंगोळ्यासारखं करून घ्यायचं आहे. तर बघा याला देखील मी थोडेसे तीळ लावलेले आहेत आणि असे तीन चार शिंगोळे आपण जे आहेत ते करून घेणार आहोत. कारण की काय होतं, आपण हे thalipith जे आहे ते एकाच साईडने भाजून घेणार आहोत, त्यामुळे वरच्या साईडला जे आहे हे छान वाफून निघतं आणि हे जे शेंगोळे असतात तर हे छानपैकी डीप करून खायला दह्यामध्ये किंवा केचपमध्ये खूप चविष्ट लागतात. माझ्या मुलांना हे खूप आवडतात, त्यामुळे या थालपिठावरती अशा पद्धतीनं मी तीन ते चार शेंगोळे जे आहेत ते करून घेत आहे. आता यानंतर हे सर्व झाल्यानंतर आता आपण गॅस पेटवणार आहोत आणि हे thalipith जे आहे ते आपण आता भाजून घेणार आहोत. तर बघा गॅसची फ्लेम ही सुरुवातीला हाय ठेवायची आहे. आपला तवा चांगला तापला की त्यानंतर आपल्याला एकदम गॅसची फ्लेम मिडियम टू लो करून हे thalipith जे आहे चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यामुळे वरतून जे आहे त्याला चांगली वाफ बसेल आणि खालून जे आहे तर ते thalipith एकदम क्रंची असं भाजून होईल. गरज असेल तर त्या ठिकाणी तूप किंवा तेलाचा वापर आपल्याला करायचा आहे. यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की थोडासा आवाज यायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपलं thalipith जे आहे ते भाजायला सुरुवात झाली आहे. तर त्यामुळे आता आपण गॅसची फ्लेम ही मंद करणार आहोत आणि मंद गॅसवरती आपल्याला आता हे thalipith चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट जवळजवळ मी मंद गॅसवरती हे thalipith जे आहे ते खरपूस भाजून घेतलेलं आहे. दहा मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर बघू शकता खालून असं लालसर झालेलं आहे. याला अजून थोडंसं कडक होऊ देणार आहोत. तर परत एकदा पाच ते सहा मिनिट मी याला झाकून ठेवले. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकदम लालसर असं खालून चांगलं भाजून निघालेलं आहे, वरतून आणि छान वाफाळून निघालेलं आहे. तर या ठिकाणी आपलं हे thalipith जे आहे ते तयार झाले. तर आता आपण हे जे आहे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे आपण डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. शेंगोळे जे आहेत चांगले वाफाळून निघालेले आहेत. आता हे thalipith होईपर्यंत मी दुसरं thalipith देखील या ठिकाणी थापून घेतलेलं आहे. आता यावेळेस आपला आधीचा तवा जो आहे तो गरम आहे, त्यामुळे दुसऱ्या तव्यावरती आपण हे थापून घेणार आहोत. तर सेम याच पद्धतीनं मी हे देखील thalipith थापून घेतलेलं आहे आणि भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा आता हे आपण उलटं करून बघूयात. तर बघा या ठिकाणी खालून जे आहे हे चांगलं खरपूस भाजून निघालेलं आहे आणि वरतून जे आहे चांगलं वाफाळून निघालेलं आहे. तर याची चव जी आहे ही खूप छान लागते. दह्यासोबत तुम्ही त्याला एन्जॉय करू शकता किंवा मग लिंबाचं किंवा आंब्याचं लोणचं असेल त्यासोबत खाऊ शकता आणि किंवा तुपाबरोबर खाऊ शकता किंवा नुसतं तसंच जरी खाल्लं तरी ते चवीला अतिशय छान लागतं. तर बघा अशा जर काही भाज्या उरल्या असतील तर तुम्ही त्याबरोबर अशा पद्धतीची रेसिपी ट्राय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा ही रेसिपी ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.